नमस्कार. बीड जिल्ह्यात कुणाचीही दादागिरी सहन केली जाणार नाही असं म्हणत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नेमकं मुख्यमंत्री काय बोललेत पाहूया.
इथे अधिवेशन सुरू असताना मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती केली आणि अजितदादा पवार स्वतः त्या ठिकाणी गेले, आमचे सगळे मंत्री देखील त्या ठिकाणी गेले. घटना महत्त्वाच्या होत्या म्हणूनच त्या ठिकाणी गेले. मला असं वाटतं की एखाद्या घटनेचं महत्त्व हे कोण गेला यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतो या माध्यमातून होतं. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोचतातच असं नाही आहे, पण अजितदादांसारखे सिनियर मंत्री त्या ठिकाणी तेवढ्याकरताच आम्ही पाठवले होते. आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये हा मात्र माझं नेहमी मत असतं. आणि याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये. मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही.
लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला एक महाराष्ट्रात ठरवून लक्ष केलं गेलं, विधानसभा निवडणुकीमध्ये ती त्याची पुनरावृत्ती झाली. आता तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहे, असं वाटतं का तुम्हाला परत ती पुनरावृत्ती होऊ शकते? त्यासाठी माइंडसेट केलेला आहे?
असं आहे की विरोधकांना जे करायचं आहे ते करतीलच, पण गेल्या 5 वर्षात मला टार्गेट केल्यानंतर त्यांच्या हाती काय मिळालं याचा विचार त्यांनी केला तर कदाचित नाही करणार, आणि त्यांना जर आत्मचिंतन नाही करता आलं तर पुन्हा करतील.
मुकेश, एक
माननीय देवेंद्र जी, मैं माननीय जनसंपर्क मंत्री से ये सवाल पूछना चाहता हूँ कि हमारी जो प्रिंट की मीडिया की
तर मित्रांनो, जालना शहरातील, जिल्ह्यातील त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरातील चालू आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.